नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बीड शहरात झालेल्या यश ढाका खून प्रकरणातील मुख्य आरोपींना तात्काळ पकडा व यश ढाकाला न्याय द्या म्हणत बीड शहरात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी दलित संघटनांसह बीड शहरातील समाजसेवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. हा मोर्चा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. यावेळी नागरिकांची उपस्थिती या मोर्चात दिसली.
खून प्रकरणामध्ये ज्यावेळेस आम्ही पोलीस अधीक्षक यांना भेटायला गेलो, त्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस निरी- पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशनचा त्यांचा कसलाही संबंध नाही. त्यांचं नाव शीतल कुमार बल्लाळ हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि ढाका कुटुंबियांना शब्द दिला की तुम्ही ज्या ज्या आरोपीची नावं द्याल त्या त्या आरोपीचे नाव आम्ही घेऊन त्यांना अटक करणार. माझ्या वर्दीची शपथ आहे. मग आज त्या शीतल कुमार बल्लाळला माझं म्हणणं आहे की तुमच्या वर्दीची शपथ कुठे गेली? या ढाका कुटुंबियांनी पाच आरोपींची नावे निष्पन्न केली होती, चार आरोपींना अटक केले. मग शिंदे सेनेचा, युवा सेनेचा शिराळे हा पोलीस प्रशासनाला माहिती आहे तो कुठे आहे, परंतु त्याला अजूनही अटक केलं जात नाही. आणि त्यासाठी आज या ठिकाणी ढाका कुटुंबियांना आणि यशला न्याय मिळावा या मागणीसाठी आपण जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं.